हॅलो फ्रेंड्स, तर आज मी तुमच्यासाठी एक इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन आली आहे आणि ही व्हिडिओ म्हणजे कोणत्याही क्लायंटचा मेकअप व्लॉग नसून तर माझ्या गावची व्हिडिओ आहे. सातारामधील कराड येथे गलमेवाडी असं माझं गाव आहे आणि तिथे नाईकबा देवांची ना यात्रा होती, तर त्यासाठी मी गावी गेली होती. तर त्या ठिकाणी खूप इंटरेस्टिंग काही गोष्टी होत्या, ज्यामध्ये मला भरपूर आवडलेलं जी काही गोष्ट होती ती मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. या ठिकाणी ना आमच्या गावकऱ्यांनी खूप छान गोष्ट केली होती. ते शिवकालीन शस्त्र जे होते त्यांचं प्रदर्शन ठेवलं होतं. तर माझ्यासाठी ही गोष्ट खूप युनिक होती म्हणून मी गेली आणि त्याची व्हिडिओ काढली. तर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला वंदन करून आणि तसेच त्यांची जी जगदंबा तलवार होती त्या तलवारीला वंदन करून मी ह्या व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर माझ्यासाठी बऱ्याच गोष्टी युनिक आणि नवीन होत्या आणि ॲक्च्युली हे खरं पाहता आपल्याला जो इतिहास माहिती नाही आहे किंवा आपल्यासाठी जे मराठ्यांनी रक्त सांडलं त्यांच्याबद्दल आपल्याला काही माहिती नाही आहे, त्यांच्यासाठी ही व्हिडिओ आहे आणि त्यामध्ये मी सुद्धा मोडते, कारण मलासुद्धा बऱ्याच गोष्टी नवीन माहिती पडल्या. तर चला तर बघूयात. ही तलवारीचाच हा एक प्रकार आहे आणि या ठिकाणी मेन्शन केलेल्या गोष्टींमध्ये ह्या तलवारला काय बोललं जातं, त्याचं वजन किती आहे, त्याची लांबी किती आहे आणि त्यांचं वैशिष्ट्य काय आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी मेन्शन केलेल्या आहेत. आणि प्रत्येक तलवारींचं ते निमुळतं असं टोक किंवा मग त्यांचं वजन पाहता म्हणजे हर एक तलवारीचं वजन पाहिलं तर 1 किलोच्या आसपास तरी नक्की असतील. काही शस्त्र तर असे होते जे 1.5-2 किलोचे सुद्धा होते. तर एवढ्या हेवी शस्त्रांनी सुद्धा मराठ्यांनी लढाया केल्या आणि त्यांनी हे स्वराज्य जिंकलं. तर ते काय किती सुंदर केलं असेल ना त्या लोकांनी. म्हणजे मला एवढं छान वाटलं ना हे सगळं बघून. मी पूर्ण ते शस्त्रांचं प्रदर्शन बघता बघता एकदम शिवकालीन जमान्यामध्येच पोचली होती आणि खूप सुंदर होतं सगळं. तर तुम्ही पण बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. आणि प्रत्येक शस्त्रांच्या वरती जे काही त्याच्याबद्दल जी माहिती लिहिली होती मी त्याचासुद्धा व्हिडिओ काढला आहे. तर तुम्ही ते सुद्धा बघून घ्या आणि शेवटपर्यंत ही व्हिडिओ नक्की पहा. कारण मी यात्रेला गेल्याच्या नंतर म्हणजे तसं वर्षातून एकदाच यात्रेला जाणं होतं आणि यात्रेला गेल्यानंतर गावामध्ये गेल्यावरती जी काही धमाल असते किंवा मग त्यामध्ये काय काय आम्ही करतो, तर ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा मी पुढे सांगितल्या आहेत. तर नक्की बघा. आणि ज्यांनी पण अजूनपर्यंत मला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती टिक करा. चला तर ही व्हिडिओ कंटिन्यू करते मी. यामध्ये सगळ्या तलवारींचा शेप एकमेकांपेक्षा थोडा वेगळा होता. कोणाचं टोक निमुळतं होतं तर कोणत्या तलवारीचं थिकनेस कमी जास्त होता, कोणाचं वजन वेगळं होतं. तर प्रत्येक तलवारींचं वेगळं वेगळं रचना केलेली होती आणि त्यानुसार मग त्यांचं जे काही स्पेसिफिकेशन होतं ते डिफरंट डिफरंट होतं. हा दांडपट्टा आहे, ह्याला पट्टा असं सुद्धा नाव दिलं आहे. तर हा सुद्धा खूप मोठा होता आणि बघूनच तो हेवी वाटत होता.
तर ते पण खूप छान होतं. आणि हे आहे छोटे छोटे कट्ट्यार. तर कट्ट्यारमध्ये पण खूप साऱ्या वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या कट्ट्यार होत्या. आणि भाला, कुऱ्हाड, कुऱ्हाड तर लहानपणापासून मी ऐकलं सुद्धा आणि बघितलं सुद्धा आहे, पण ह्या पण युनिक होत्या कुऱ्हाड. ज्या कुऱ्हाड होत्या ना, प्रत्येकाचे शेप डिफरंट डिफरंट होते आणि त्यांचं काय यूज होतं हे सगळं सुद्धा लिहिलं होतं. वाघनखं होती, वाघनखं पण खूप छान होती. आणि यामध्ये स्त्रियांची जी शस्त्र होती ना, ती सुद्धा इथे दिली होती. त्यामध्ये कट्ट्यार होते, स्त्रियांचे कट्ट्यारचे जे काही शेप होते काही वेगळे वेगळे पण होते आणि काही सेम सुद्धा होते. तर त्यामध्ये असं काही वेगळा युनिकनेस नव्हता, पण मला असं वाटतं की त्याचंसुद्धा काही वेगळे वेगळे यूज असतील. आणि हे पेश कप जे होतं, व हे मराठा कट्ट्यार आहेत आणि हे स्त्रियांच्या कट्ट्यारी आहेत. तर कट्ट्यार मी फक्त टीव्हीमध्ये पाहिली होती किंवा स्क्रीनवर पाहिली होती, ही मी फर्स्ट टाईम समोरून पाहिली, तर त्यामुळे मला सगळेच वेगळे वेगळे वाटत होते. आणि अशा प्रकारे हे सगळेचे सगळे जे काही शस्त्र होते ते खूप छान असे त्यांनी फिक्ससुद्धा केले होते, जेणेकरून ते बघायलासुद्धा छान भेटतील. या ठिकाणी वाघनखंसुद्धा आहेत. हे पोलादी वाघनखं आहे, 100 ग्रॅम त्यांचं वजन आहे आणि 4 बोटांचा एक सेट आहे. म्हणजे ते 4 फिंगर्समध्ये आपण घालतो तसं घालून मग जसं आपण इतिहासामध्ये ऐकलं होतं की शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा काढला वाघनखांनी, तर अशाच प्रकारचे ते वाघनखंसुद्धा असतील. आणि हे समोरच्यांचे जे वार होतात त्यापासून संरक्षण होण्यासाठी आणि हा भाला, हे सगळं सेटसुद्धा तिकडे होता. आणि या ठिकाणी भाला ज्या शेपमध्ये असतो तशा प्रकारे मागच्या बाजूला काठी लावून पुढच्या बाजूला ते सेट केलेलं होतं. त्याला पदकुंत, विटा, अश्वकुंत, गजकुंत अशी वेगळी वेगळी नावं दिलेली होती. तर यानंतर आमच्याच गावातील लोकांनी हे ग्रामपंचायतीतर्फे फ्री छावा चित्रपटाचं प्रदर्शन ठेवलं होतं. मग आम्ही रात्रीच्या वेळेला तो सुद्धा पाहिला आणि पूर्णपणेच ते असं शिवमय वातावरण झालेलं होतं आणि त्यामध्ये मी खूप जास्त एन्जॉय केला. छावा चित्रपट मी पुन्हा एकदा पाहिला आणि नंतर आम्ही गेलो आमच्या घरी, कारण दुसऱ्या दिवशी यात्रा होती, तर यात्रेची तयारी भरपूर काही करायची होती, तर ती केली. तर मग आपण पुढे बघूया यात्रेला कशी धमाल केली. तर आज आमच्या गावचा यात्रेचा पहिला दिवस होता. आज पहाटे लवकर उठून आम्ही पुरणपोळीचा नैवेद्य बनवला. त्यानंतर हे गुरुजी येतात आणि सगळ्या देवांसाठी गाऱ्हाणं घालून पुरणपोळीचा नैवेद्य घेऊन जातात आणि त्यासोबतच हे गावातले सगळे मंडळी तो पुरणपोळीचा नैवेद्य घेऊन मंदिराच्या दिशेने जातात. आणि अशा प्रकारे मग हा पूर्ण दिवस फक्त नैवेद्यासाठीच असतो आणि त्यानंतर मग रात्रीच्या वेळेला काठी आणि पालखी निघतात.
आणि मग गावातले जे पण जेंट्स आहेत, जे पुरुष आहेत, ते मग असं काठी हातामध्ये घेऊन मग ती नाचवतात. मग एक प्रकारे हा देवाला नाचवण्याचा जो प्रोग्राम आहे म्हणजे तो सत्कार करण्यासारखाच असतो. आणि त्यासोबत मग हे फटाके वगैरे हे सगळं करून मग त्या प्रत्येक गावच्या काठी आणि पालखी आमच्या गावामध्ये येतात. तर हे सकाळच्या वेळेचं आहे, ज्या दिवशी दुसरा दिवस होता काठी पालखीचा. आणि मग जे सगळे इतर गावातले पाहुणे वगैरे हे काठ्यांना घेऊन येतात तेव्हाचे हे सगळे दृश्य आहेत. आणि मग हे असे काठी नाचवत वगैरे आणतात, सगळेजण एन्जॉय करतात, गुलाल खोबरं वाहतात देवाला. आणि ही आमच्या नाईकबा देवाची पालखी आहे, ती सुद्धा पूर्ण गावातून फिरवली जाते आणि प्रत्येकजण त्यावरती गुलाल खोबरं वाहतात आणि मग प्रत्येकजण त्या पालखीला खांदा देतात आणि मग सगळेजण गुलाल वगैरे टाकतात. आणि अशा प्रकारे मग आमचा हा गुलाल खोबऱ्याचा जो काही छबिनाचा कार्यक्रम आहे तो पार पडतो. ह्या दिवसाचा जो प्रोग्राम असतो त्याला छबिना असं म्हणतात. आणि जसं ज्योतिबासाठी गुलाल वगैरे उडवले जातात तसंच नाईकबा या देवासाठी पण गुलाल उधळले जातात. आणि सगळेजण नाईकबाच्या नावानं चांगभलं असं बोलून देवाच्या पाया वगैरे पडून पूर्णपणे मग ही आमची यात्रेची जल्लोष होऊन जाते. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझ्या गावातली यात्रा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye, take care, thank you.